अभी सुनो, जैसे आपको बाहर समझाया गया है, बहुत ही सिंपल प्रोसीजर है. आपको क्या करना है, पूरा टाइम अपना आंख खुला रखना है, थोड़ा सा चिन ऊपर रखो और बस, परफेक्ट. ठीक है. आपको ऐसा एक ग्रीन कलर का ब्लिंकिंग लाइट दिखते रहेगा.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात LASIK SURGERY म्हणजे डोळ्याचा चष्मा काढून टाकण्यासाठी जी सर्जरी केली जाते, जिला आपण laser system for corneal reshaping असं म्हणतो. चष्मा हा प्रत्येकालाच नको असतो. तो घालणं म्हणजे एक कटकट आणि तो कुठे ठेवला आहे ते शोधणं म्हणजे एक कटकट. म्हणून प्रत्येकालाच वाटत असतं की चष्मा जर आपला कायमचा निघून गेला तर किती छान. आणि खरंच ही गुड न्यूज आहे आणि आपल्या नवी मुंबईमध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये अशी एक मशीन आलेली आहे जिचं नाव आहे LASIK SURGERY. डोळ्यांचा चष्मा काढण्यासाठी LASIK ऑपरेशन आहे आणि ते करण्यासाठी वयाची अट आहे. तुमचं वय जेवढं कमी म्हणजे अठरा वर्षानंतर तुमचं वय जेवढं कमी त्या लोकांना किंवा त्या मुलामुलींना LASIK करणं हे खूप उपयोगी असतं. LASIK ऑपरेशनने तुम्ही मायोपिया म्हणजे निकट दृष्टीदोष ही अशी स्थिती आहे जिथे तुम्ही जवळच्या वस्तू स्पष्टपणे बघू शकता पण दूरची दृष्टी अस्पष्ट होते. हा जो मायोपिया आहे हा तुम्ही पूर्णपणे घालवू शकता. LASIK ज्याला सामान्यतः लेझर नेत्र शस्त्रक्रिया किंवा लेझर दृष्टी सुधारणे म्हणतात, मायोपिया, हायपरमायोपिया सुधारण्यासाठी अपवर्तक शस्त्रक्रियेचा हा एक प्रकार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात हे जे तज्ज्ञ आहेत हे LASIK शस्त्रक्रिया करत आहेत आणि कॉर्नियल स्ट्रोमा उघड करण्यासाठी, कॉर्नियल फ्लॅप तयार करण्यासाठी फेमटोसेकंड लेझर किंवा मायक्रोकेरेटोम वापरतात आणि नंतर व्हिज्युअल तीक्ष्णता सुधारण्यासाठी कॉर्नियल स्ट्रोमाला आकार देण्यासाठी एक्झायमर लेझर वापरतात. हे जे एक्झायमर लेझर कॉर्नियाच्या स्ट्रोमल लेअरला अचूकपणे आकार देतो, अपवर्तक त्रुटी सुधारण्यासाठी सूक्ष्म प्रमाणात ऊतक काढून टाकतो. ही पायरी रुग्णांच्या विशिष्ट व्हिज्युअल गरजांनुसार तयार केलेल्या पूर्वनिर्धारित शस्त्रक्रिया योजनेद्वारे मार्गदर्शन केली जाते. कॉर्नियाचा आकार बदलल्यानंतर फडफड पुनर्स्थित केली जाते, नैसर्गिक पट्टी म्हणून काम करते जी टाके न घालता चिकटते. Contoura Vision takes LASIK corrective surgery to a new height. Contoura Vision is a computer guided topographic mapping technique that maps microscopic contours of the cornea. The cornea is the clear front of the eye. This procedure treats irregularities of the curvature of the cornea as well as optics. सर्वसाधारण LASIK करताना सर्वांनाच भीती वाटते.
कारण डोळ्यामध्ये दृष्टी आहे म्हणून आपण हे सगळं जग पाहतो आहोत. आणि या नजरेला काही इजा होऊ शकते का, हा प्रश्न नेहमी आपल्या मनामध्ये उद्भवतो. परंतु तुम्हाला म्हणून मी सांगते, LASIK सर्जरीसाठी अजिबात घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण ही सर्जरी काही मिनिटातच होते, किमान पाच ते दहा मिनिटातच होते. सुरुवातीला एक दोन दिवस तुम्हाला थोडंसं तिथे इचिंग होतं. दहा दिवस तुम्ही मोबाईल आणि टी व्ही पाहायचा नसतो. आंघोळीसाठी केस धुवायचे नसतात, डोक्याला शॅम्पू लावायचा नसतो. एक दहा दिवस तुम्ही काळजी घेतलीत तर तुम्हाला काही त्रास होणार नाही. तुम्ही पाहत आहात हे जे लेझर बीम पहा डोळ्याच्या वरती सोडत आहेत आणि हे किमान पाच ते दहा सेकंद इतकंच सोडतात. खरंच मेडिकलच्या क्षेत्रामध्ये मानवाने जी प्रगती केलेली आहे ती वाखाणण्याजोगी आहे आणि याचा लाभ जरूर जरूर घ्यावा ज्यांना खूपच त्रास होतो चष्म्याचा. परंतु तुमचं वय जर पन्नासच्या वरती असेल तर मात्र तुम्हाला कॅटरॅक्ट झाल्यावरच तुमचा चष्मा आपण घालू शकतो. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, जर तुम्हाला चष्मा घालवायचा असेल तर LASIK ट्रीटमेंटचा जरूर जरूर विचार करा, कारण खरंच सांगते ही एक देणगीच आहे आपल्याला. आजच तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि तुमचा चष्मा कायमचा घालवा. तुमचं सौंदर्य नक्कीच खुलेल. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे.
Please blink करो. Open open. हल्का सा आँख।